नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. Comfortable wear म्हणून किंवा आरामदायी असल्यामुळे बऱ्याचशा स्त्रिया या घरी दिवसभरासाठी गाऊनचा वापर करत असतात आणि सध्या फक्त साड्यांमध्ये किंवा ड्रेसेसमध्ये नाही तर नाईटी गाऊनमध्ये देखील बरेचसे नवनवीन प्रकार पाहायला मिळतात. Cotton, rayon, satin, hosiery material अशा वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये हे गाऊन बनवले जातात आणि सध्या तर कॉटनच्या गाऊनमध्ये देखील ट्रेंडी आणि फॅन्सी पॅटर्न्स पाहायला मिळतात. तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या गाऊनचा एक नवीन प्रकार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे अनारकली पॅटर्नचे नाईटी गाऊन खूप ट्रेंडमध्ये आहेत. कम्फर्टेबल असणाऱ्या आणि स्टायलिश लुक देणाऱ्या अनारकली गाऊनची सध्या खूप फॅशन चालू आहे. नवनवीन डिझाईन्स आणि कलर्सप्रमाणे यामध्ये नेकचे देखील नवनवीन पॅटर्न्स पाहायला मिळतात. सध्याच्या ट्रेंडिंग अनारकली गाऊनमध्ये अशा प्रकारचा ॲडजस्टेबल नॉड असणारा अनारकली गाऊन सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. जर तुम्हाला नाईटी गाऊनमध्ये फॅन्सी आणि नवनवीन पॅटर्न ट्राय करण्याची आवड असेल तर तुम्ही हा गाऊन नक्कीच ट्राय करू शकता. सध्याच्या ट्रेंडिंग आणि फॅन्सी गाऊनमध्ये अशा प्रकारचे बटरफ्लाय स्लीवचे गाऊन सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दुपट्टा गाऊन हा गाऊनचा नवीन प्रकार पाहिला. जर तुम्ही तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. जर तुम्हाला घालण्यासाठी कम्फर्टेबल पण स्टायलिश लुकचा गाऊन हवा असेल तर तुम्ही ह्या कॉटनचा लेटेस्ट अनारकली गाऊन ट्राय करू शकता. या अनारकली गाऊनमध्ये simple sleeves, bell sleeves, butterfly sleeves असे स्लीव्हचे अनेक पर्याय देखील उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.